नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावरडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपण या श्री क्षेत्र वालसावरडा येथील रेवण ताडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी एस आर टी पद्धतीने या ठिकाणी मक्काची लागवड केलेली आहे. आपण या एस आर टीबद्दल त्यांनी यावर्षी सुरुवात केलेली आहे. आपण त्यांच्या मनोगत जाणून घेऊ आपण. तुम्ही या पद्धतीकडं कसं काय वळले?
असं वाटत होतं की डॉक्टर पोटे हे सलग तीन वर्षापासून नि- बिना नांगरणी ही अशी शेती करतात.
हां.
त्यांनी आम्हाला सांगितलं की बा एक वेळेस तुम्ही करून पहा.
हं.
तर आम्हाला असं वाटलं की बा आपल्यापेक्षा जमीन थोडकी आहे, पण आपण करून पाहू.
हं.
या दृष्टिकोनातून आपण लागवड केली. पण ती लागवड केल्याच्या नंतर आम्हाला फरक जाणवला की ही लागवड म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीची आहे आणि विशेष म्हणजे खर्च कत्ताही नसताना माल खूप छान आहे.
हं. या ठिकाणी आपण बघू शकतो, त्यांनी पूर्वी मक्याचं पीक घेतलं होतं. आपले कोणतं पीक घेतलं तुम्ही?
बाजरी, मक्का.
आ यापूर्वी मक्याचं पीक घेतलं होतं. या ठिकाणी आपण बघू शकता, हे मक्याचे दसकट तसेच आहे.
त्याच्यानंतर बाजरी,
त्यानंतर त्यांनी परत बाजरीचं हे पीक घेतलेलं होतं, हे बाजरीचे दसकट तसेच आहे या ठिकाणी.
बाजरी चारा चारा तसाच आहे अजून.
त्याच्यानंतर त्यांनी जो चारा आहे हा पूर्ण आपल्या बेडच्या म मध्यभागी टाकलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो, मक्याची <clears throat> quality पण एकदम चांगल्या प्रकारे आहे, मक्याची जाडी पण एकदम चांगल्या प्रकारे आहे. असा हा सुंदर मक्याचा प्लॉट रेवण भाऊ ताडे यांनी बनविलेला आहे. या ठिकाणी त्यांनी नागाटी करण्याचा विचार केला होता, परंतु आपण त्यांना सांगितलं होतं की बेड तसेच ठेवा आणि या बेडवरच तुम्ही ना नांगरणी न करता तुम्ही पिक पिकाची लागवड करा. तुम्हाला जर उत्पन्न जर नाही आलं तर मी तुमच्या उत्पन्नाची गॅरंटी देतो, मी भरून देतो, असं त्यांना मी गॅरंटी दिली. आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून <clears throat> आज रोजी या ठिकाणी मक्याची चांगली प्रकारे लागवड केलेली आहे. आज त्यांना नागाटी काय केली असती, रोटावेटर केलं असतं, आज बे समजा सरी पाडली असती तर कमीत कमी त्यांना तुम्हाला किती खर्च आला असता?
आम्हाला आता लोक चार पाच हजार.
चार ते पाच हजार रुपये तुम्हाला खर्च आला असता. पण तुम्ही एस आर टी पद्धतीनं या ठिकाणी लागवड केली, तर यामध्ये तुम्हाला किती खर्च आला?
खर्चच नाही आला समजा, नुसतं बियाणंच आणलं आणि लावून दिलं.
म्हणजे तुम्हाला शून्य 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 खर्च आला का नाही आला?
शून्य शून्य मशागत, एक रुपया खर्च, एक रुपया बी खर्च नाही.
मग अशाच पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्याने शेती करायला पाहिजेत का नाही करायला पाहिजेत?
याच्याकडे वळायला पाहिजे बा.
आहे का नाही?
हो.
काळाची गरज आहे आज एस आर टी पद्धतीने शेती करणं. या ठिकाणी तुम्ही पूर्ण मका बघू शकता, मक्याच्यामध्ये सगळं तण पण बघू शकता किती मोठ्या प्रमाणावर आहे. आणि त्यांनी जो चारा चारा जो आहे तो बेडच्या मध्यभागी इथं टाकलेला आहे, इथं बघू शकता आपण. याच्यानं आता त्यांच्या शेतीची सुपीकता वाढण्यास मदत होईल, ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यास मदत होणार आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी शून्य मशागत तंत्राने एस आर टी पद्धतीने शेती करावी. ज्या शेतकऱ्यांना अधिक माहिती हवी असेल त्यांनी माझा व्हॉट्सअप नंबर आहे ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा. आम्ही त्यांना अहोरात्र सहकार्य करू, जी मदत हवी ती देऊ. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.